नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण दिव्याचे हे सोपे उपाय बनवतील तुम्हाला लखपती. घरात कधीच भासणार नाही पैशाची कमी. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना देवासमोर दिवा लावला जातो. देवाजवळ दिवा लावणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन त्याची जागा सकारात्मक ऊर्जा घेते. ज्योतिषशास्त्रानुसार घरात दररोज दिवा लावला केला पाहिजे. पूजा करताना देवासमोर दिवा लावावाच, मात्र पुराणात दिव्याचे इतर देखील काही उपाय सांगितले आहे, ज्यामुळे घरात सुख शांती नांदते, पैशाच्या समस्या दूर होतात, एखादं काम अडलं असेल ते तर पूर्ण होतं. दिव्याच्या या उपायाबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. शनिदेवाच्या त्रासापासून मुक्ती मिळते. पहिला आहे शनिदेवाच्या त्रासापासून मुक्ती मिळते. कुंडलीत असलेला राहू केतूचा दोष दूर करण्यासाठी सकाळी पूजा करताना आणि सायंकाळी दिवा लावावा. यामुळे राहू केतूच्या दोषांपासून मुक्ती मिळते. तसेच दर शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जर दिवा लावला तर शनीची साडेसाती नष्ट होते. तुमच्यावर सदैव शनी महाराजांची कृपा राहते. 2. मान सन्मानाच्या प्राप्तीसाठी उपाय. मान सन्मानाच्या प्राप्तीसाठी उपाय. जर तुम्हाला समाजात तुमचा मान वाढवायचा असेल तर सन्मान प्राप्त करायचा असेल तर दररोज सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य द्या आणि शुद्ध तुपाच्या दिव्यानं सूर्य देवाची आरती करा. याने समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल. सोबतच जर तुमचं एखादं मोठं काम अडलं असेल ते तर देखील सूर्यदेव मार्गी लावतील. 3. घराची भरभराट होण्यासाठी उपाय. आठवड्याच्या प्रत्येक गुरुवारी भगवान विष्णूसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे तुमच्या घरात समृद्धी येईल. लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर राहील. सोबतच तुम्ही प्रत्येक गुरुवारी दिवसातून एकदा 108 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, एकदा 108 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करावा. पैशाच्या प्राप्तीसाठी उपाय. जर तुम्हाला पैशाच्या प्राप्तीमध्ये कोणतीही अडचण येत असेल तर माता लक्ष्मीसमोर सातमुखी दीपक लावावा. या दिव्यामध्ये केवळ शुद्ध तुपच वापरावे. लक्ष्मी देवीची प्रार्थना करावी. यामुळे लक्ष्मी प्राप्त होऊन तुमच्या सर्व अडचणी समस्या दूर होतात.
अशा प्रकारे आज आपण पाहिलं, घरात कधीच पैशाची भासणार नाही कमी. जर हे उपाय तुम्ही केले तर दिव्याचे हे सोपे उपाय बनवतील तुम्हाला लखपती. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Yogeshwar Krupa या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.